चावते का? तर मित्रांनो बाईट आहे सचिनला.
आला बघ इथं. याला बाहेर बाहेर आला, ये चालला, चालला, धर, धर.
झाला की झाला.
काय झालं? येऊन दे.
बघू शकता कसला डांग्या सचिन डेंजर आहे खिलाडी.
तर मित्रांनो बघा काढला. <laughs> सचिनने फायनली डांग्या काढलेला आहे.
चल चल चल.
ओ हो हो, हे बघा.
डांग्याची बाळ.
तर मित्रांनो डांग्या बघू शकता तुम्ही. हे बघा सचिनने आतमध्ये बिलामध्ये <laughs> जाऊन काढलेला आहे. असंच मोठे मोठे डांगे भेटतील आपल्याला, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला चिंबोऱ्या बघायला भेटतील. आणि एक मासा आलेला आहे आपल्याला.
हे थांब थांब थांब, ही बघ, आई बघ, ही बघ, तुझ्या
हे बघा, हे बघा अजून एक आहे चिंबोरी इथं.
ही घेते धरते थांब.
हे बघ.
जातो आम्ही डोली, कवीला बांधितो डोल झाली.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो स्वागत आहे. तर आज चाललो तर रात्रीची मासेमारी आहे आणि चिंबोऱ्यांची मासेमारी आहे. तर मित्रांनो खास चिंबोऱ्यांसाठी चाललो आणि आता निघण्याची वेळ झाली. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. भरपूर चिंबोऱ्या बघायला भेटतील आणि त्यासाठी साहित्य काय काय आहे ते तुम्हाला बोटीत गेल्यावर दाखवतं. चला भेटू आता बोटीत गेल्यावर. तर मित्रांनो आता मी बोटीवर पोचलोय आणि हा सचिन आहे आणि अतिशय सोबत. तर मित्रांनो हे चिंबोरी पकडायचं साहित्य बघू शकता. हे बघा एकदम धारदार आहेत, भालं बनवले आहेत आम्ही, म्हणजे भालेन टाईप आहेत. तर चला आता शिकार केल्यावर आपण दाखवू. तर मित्रांनो आता आपण केली सुरुवात, कारण आपण छोटी बोट घेऊन चाललो म्हणजे. चला मित्रांनो पहिलीच आपल्याला शिकार बघूया काय भेटतं. हे बघा या साईडला सचिन डायरेक्ट उतरलेला आहे. <laughs> पहिलाच मित्रांनो मासा भेटला आपल्याला. बघा बघा तेच बाबा बाबा मासा बघा मित्रांनो,
आयुष्यात धरायला पाहिजे ना ती.
खतरनाक मासा भेटलाय. पहिलीच शिकार झाली. खास आपण चिंबोऱ्यांसाठी आलोय ना आणि पहिलाच आपल्याला मासा भेटलेला आहे. तर मित्रांनो आता या साईडला चिंबोरी दिसलेली आपल्याला बिलामध्ये. बघूया आपला भाला काय काम करतो का.
असं नाही नाही
तो चक्कर नाही बाला त्यांचे
दे बाबा दोन का काय?
दिसते का? हा
हा दिसतोय.
बालाजी
बघू, फ्लॅश मार, लाईट मार, लाईट मार
लाईट मारते बघ.
ये पडशील बी.
थांब सचिन, थांब ना सचिन.
सचिन थांब.
हा बघ वरी धर सचिन.
तर
हा दिसते का तुझ्या?
झूम कर.
या बिलामध्ये आहे मित्रांनो. बघू सचिनला काढता येतं का आता. सचिन उतरलेला आहे. मार भाला,
हल्ला तर नाही तर मार बिंदास कोचकायचं, धरून मार. अशीच काय कोचकतस ज्या आला तो आठवती ना.
चावते का? तर मित्रांनो बाईट आहे सचिनला.
आला बघ आला बाहेर, बाहेर आला. ये आला धर दे.
झाला की झाला.
काय झाला? येऊन दे.
बघू शकता कसला डांग्या सचिन डेंजर आहे खिलाडी.
तर मित्रांनो बघा काढला. <laughs> सचिनने फायनली डांग्या काढलेला आहे.
चल चल चल.
ओ हो हो, हे बघा.
डांग्याची बाला तुला चिखलाचा पिंड आहे.
तर बघा मित्रांनो मोठा डांग्या भेटलेला आपल्याला आणि सचिनने तो डायरेक्ट आतमध्ये जाऊन काढलेला आहे.
चल चल. त्यांनी या फ्लॅश मारायला.
हे बघा खतरनाक काम केलेलं आहे. तर मित्रांनो डांग्या बघू शकता तुम्ही. हे बघा सचिनने आतमध्ये बिलामध्ये <laughs> जाऊन काढलेला आहे. असंच मोठं मोठे डांगे भेटतील आपल्याला, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला चिंबोऱ्या बघायला भेटतील. आणि एक मासा आलेला आहे आपल्याला.
हे थांब थांब थांब, ही बघ, ही बघ, ही बघ तुझ्या, ही बघ.
हे बघा, हे बघा अजून एक आहे चिंबोरी इथं.
तुझ्या पिशवी घे, पिशवी घे.
हे बघ
ही घेते, धरते, थांब.
अजून एक मित्रांनो चिंबोरी दिसलेली आहे. ते मागे घे, मागे घे, मागे घे.
मागे गेले.
ही बघा,
पहिला ढापा देसायचा. थांब थांब थांब.
थांबा ते देख.
त्याच्यावर सचिन पहिला ढापा देतो वरती.
हे बघा सचिनने ढापा दिलेला आहे.
चावाची
कुकर
शिंगरा वरती गेली ना
हे बघा
ऐका
नाही, शिंगराणी वरती गेली हाय त्याच्याने. ती बघ कोणाला आली बघ.
मी धर
बघूया सचिन
ते बाहेर देतो.
जाल्यामध्ये आपल्याला भेटलेले आहे चिंबोरी. आता सचिन उचलेल बघा कसं आहे काम.
त्यांनी तुझी बॅटरी घाल, त्यांनी तुझी बॅटरी घाल.
तरी बघा मित्रांनो आता दुसरी चिंबोरी आपल्याला भेटली,
वा वा वा, भरलेलीच आहे.
भरलेली आहे बघा. बाई आहे बाई, हे बघा भरलेली आहे चिंबोरी.
भरलेले बोलल्यावर मार्केटला जाईल.
आता चिंबोऱ्या भेटायला सुरुवात झालेली आहे आणि एक आपल्याला मासा पण भेटलेला आहे ना. एक दोन चिंबोऱ्या सध्या सुरुवात तर चांगली झालेली आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला चिंबोऱ्या बघायला भेटतील भरपूर. चला मंडळी अजून एक चिंबोरी भेटली आपल्याला. हे बघा
बघा डांग्या
कसं आहे काम. अजून एक डांग्या भेटला आपल्याला.
बरोबर लावली ना.
तिसरी चिंबोरी भेटली.
टाका ते लवकर, चल.
अरे थांब मला थांब, काय काय
चला मित्रांनो, अजून एक चिंबोरी दिसली आपल्याला.
तापा मारून नाही का वाल्याची
आली बातीस हे आली बघ.
आली म्हणजे
आगा ही पण भेटलेली आपल्याला. ही छोटी आहे थोडी, तर काय साईज चालेल आम्हाला, छोटी मोठी भेटली तरी चिंबोरी भेटल्याशी काम आहे.
चालेल आम्हाला.
चला मित्रांनो, अजून एक चिंबोरी दिसलेली आपल्याला.
हलवली आणि नाही
चला शिकार झालेली आहे. हे बघा,
काय बोल आतीस, काय बोलाल झालं तुझा आप चालली तुम्ही बघून दिला.
एक शिंगरी आहे भरलेली आहे वाटत.
एक शिंगरी आहे आणि बाई आहे.
बायको आहे बायको आहे.
बायको आहे, बायको बायको आहे, बायको.
बायका बायका दे सचिनला टांगे दे.
हे बघा चिंबोऱ्या चिंबोऱ्या.
बायका बायका दे.
चला मित्रांनो, अजून एक चिंबोरी दिसलेली आहे आणि तेच काढण्याचा प्रयत्न चालू आहे आता.
डायरेक्ट बोल त्यांच्या तू. अरे काही करायला तुला.
सचिन उतारलेला आहे.
नाही टाक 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 उतारला तर टाक टाक टाक.
झेली
अरे हाय काय नुसार आहे, हाय काय नुस
तर शिकार तर झालेली आहे. वरती जे, वरती जे.
हाय बघ ते.
आहे बघ आहे बघ आहे. थांब पाणी इकडे का मारायची गरज नव्हती.
हे बघा, एकदम रात्रीची मासेमारी आणि
थांबा तर दलवून जाऊ.
एकदम कालोख, त्यामध्ये मासेमारी चालू आहे. चिंबोऱ्या पकडण्याची एक नवीन पद्धत.
काय मग दिसली का? हा हा
उचल, अख्खा उचललास तरी चालेल.
नाही ना खाली
तर
तुझ्या अंगावर
खालती दाब खालती दाब खालती दाब.
मित्रांनो, चिंबोरी भेटलेली आहे.
हा
आता सचिन काढेल बघा.
तुझ्या अंगावर उचललास तरी चालेल.
हा हा डायरेक्ट झोल झोल नाही दाब नसेल ते झोल ना उचल ना नाही.
चल.
गाईज आम्ही वाट बघतोय सचिनच्या कशी चावतोय चिंबोरी.
हे बघा मित्रांनो, फायनली काढली
चिंबोरी
चिंबोरी चिंबोरी चिंबोरी चिंबोरी.
भरलेले आहे का? भरलेल्या घरा बस.
सचिनला सचिनला डांगे डांगे देस.
धागे धागे मला दे माणूस.
काय पाहिजे तुला?
हे बघा,
एवढं मस्त
नाईट मासेमारीचा थरार. आता पाणी पण भरपूर आतमध्ये गेलेलं आहे, तर बोट जायला आपल्याला चान्स नाही, त्याच्यामुळे आपण पुढे पुढे चालवत जिथं जागा भेटेल तिथं आपण मासेमारी करू.
उद्या लवकर येऊ.
आवाज बघू शकता मित्रांनो, अपरिचित साऊंड आणि तेच थरार.
काय
आवाज बघा, आवाज हा बघा. तर मित्रांनो हे बघा छोटी चिंबोरी चढलेली आहे आणि कलर बघा कसा आहे, निला निला. हे बघा, हे बघा.
ती सास लागली तुझी. मग पण
अरे नाही, तुम्ही उलटी केली तर खरं गेली ती.
चला मंडळी, आजचं आपल्याला किती चिंबोऱ्या भेटल्यात त्या तुम्हाला दाखवतं, कारण मी let आलो तर पाणी पण भरपूर भरला, व्यवस्थित जायला नाही भेटला. तर चिंबोऱ्या दाखवतो तुम्हाला. चला मित्रांनो, आजच्या आपल्याला चिंबोऱ्या दाखवतो किती भेटल्यात त्या. जास्त नाही भेटल्या पण कामापुरती भेटल्या.
लेट झालो
नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याला भरपूर चिंबोऱ्या भेटतील.
जरा लेट झालो आम्ही.
कसं आहे काम बघा, डांग्या सचिनी काढलेला. पाणी पण मित्रांनो बघू शकतो भरपूर भरलेला आहे. आता चाललो आम्ही पण घरी. तर चला मंडळी, भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर अशाच व्हिडिओ बघा आणि अशाच व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील नवीन नवीन काहीतरी. तर अजूनपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.